नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं सारे शिकूया स्पर्धा परीक्षा लाईव्ह या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली N M M S परीक्षा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि त्या संदर्भातली हॉल तिकीट कधी येणार आहेत या संदर्भातल्या अफवा बऱ्याच ठिकाणी पसरत आहेत की हॉल तिकीट आलेली आहे. तर या संदर्भातली महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेपर आहे आणि आपल्याला परीक्षा परिषदेने स्पष्ट सांगितलेले आहे की ऑनलाईन फॉर्म व शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्र परिषदेच्या H T T P S W W W dot M S C E Pune व M S C E N M M S dot in या संकेतस्थळावर शाळांना शाळेच्या लॉग इनवर परीक्षेपूर्वी दहा दिवस अगोदर उपलब्ध होतील. म्हणजेच साधारणतः अठरा डिसेंबरपर्यंत ही हॉल तिकीट, ही प्रवेशपत्र तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईव्ह क्लास सुरू झालेला आहे. सर्वांनी सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही जे लाईव्ह आपले होणार आहे, सकाळी पाच वाजता आणि संध्याकाळी साडेआठ वाजता, साधारणतः एक दीड तासाचं हे लाईव्ह असेल. सगळ्यांनी जॉईन करा. रॅपिड स्टडीच्या माध्यमातून सुद्धा आपण सर्व तयारी करून घेणार आहोत. यूट्यूबवरती सर्वाधिक अभ्यास आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून तुमच्यासाठी दिलेला आहे. सर्वांनी तो अभ्यास पहा आणि चांगल्या पद्धतीने या N M M S परीक्षेच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस हजार रुपयाची स्कॉलरशिप प्रत्येकाला मिळाली पाहिजे. आत्तापर्यंत महाराष्ट्रातील सर्वाधिक विद्यार्थी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सिलेक्ट होऊन ही अठ्ठेचाळीस स्कॉलरशिप अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळवत आहेत. ही स्कॉलरशिप तुम्हाला देखील मिळाली पाहिजे अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.